तू न हासन हासन वाटस गोडव, तुला ली देसू पायमा चांदीन जोडव, मी तू नाच मी तू नाच मी तू नाच वसुये साजन बन मनी जोगन तू. मला लोकांच्या इथे कामाला जाऊन आणि शिक्षण करावं लागत होतं, म्हणजे कामाला जाईल तर खायला मिळेल.
हं.
मी ते गाणं केलं पण मला पैसा नाही मिळाला त्यामध्ये, आणि त्याच्यातून माझं नाव पण लपवलं गेलं कुठेतरी की हे गाणं मी केलंच नाही असं, ज्यांनी जे प्रेझेंट केलं तिथे.
बर.
जर मी कधी माझा मूड ऑफ असला तर मी करत नव्हतो, तर ते लोक मला स्वतः सांगायचे की आज काय रे शांत शांत. जे हिरो लोकांना जे प्रतिसाद मिळतो तो आम्हालाही मिळतो, सिंगर लोकांनाही. मला वाटलंच नव्हतं की खानदेशमध्येही चालेल असं एक.
नमस्कार, मी Rinky Khade, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे बजाओ रेडिओमध्ये. बरं, ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी की Bajao Radio हा मागच्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या रिजनल चॅनल्समध्ये, वेगवेगळ्या रिजनल भाषेमध्ये आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलेलाच आहे. आणि आता आनंदाची बातमी म्हणजे हा मराठीमध्ये सुरू झालेला आहे आणि मराठीमधलं हे पॉडकास्ट सुद्धा सुरू झालंय. आणि आजच्या या एपिसोडमध्ये माझ्यासोबत जे गेस्ट आहेत ना, ते आपल्या मराठी कला विश्वामधलं एक खरं तर मोठं नाव आहे. तुम्ही आम्ही सगळेच त्यांना ओळखतो. बरं, कर मना लगीन किंवा झुमकावाली पोरं हे गाणं ज्यांनी गायलेलं आहे आणि सगळ्यांच्या मनावर राज्य केलेलं आहे असे Bhaiya More आज माझ्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत आहे बजाओ रेडिओवर.
Thank you.
बरं, माझा पहिला प्रश्न प्रत्येक गेस्टला हाच असतो की मराठमोळी पॉडकास्ट आहे, मराठी ऑडियन्स पण बघतोय आणि प्रेम सुद्धा मराठी ऑडियन्स कडून मिळालेलं आहे, तर केवढी एनर्जी आज?
बरोबर, भरपूर खूप सारी एनर्जी.
ओके, नक्कीच. बरं, माझा पहिला प्रश्न आहे की थ्रू आउट जर्नीकडे तर मला यायचंच आहे, पण त्याआधी एक बालपण तुझं कसं होतं, शिक्षण तू कसं घेतलंस, त्या सगळ्याबद्दल मला जाणून घ्यायचंय.
मी चाळीसगाव तालुका, पोहरे माझं गाव आहे, तिथून 35 किलोमीटरवर, आणि पोहरे गावातच माझं शिक्षण झालेलं आहे.
हम्म. हम्म.
मी पहिली ते आठवीपर्यंत तिथे शिकलो आणि आठवीपासून बंद केलंय शिक्षण, कारण की परिस्थिती, आता प्रत्येकजण परिस्थितीबद्दल सांगतात, पण माझी ओरिजिनल परिस्थिती तशीच होती.
हो हो हो. हम्म. हम्म.
माझे आई वडील ऊस तोडत होते आणि मला लोकांच्या इथे कामाला जाऊन आणि शिक्षण करावं लागत होतं, म्हणजे कामाला जाईल तर खायला मिळेल.
हम्म. हम्म.
तर मग ह्या सगळ्या गोष्टी तर माझ्यासाठी खूप नवीन, म्हणजे मी विचारही करू शकत नाही की या फील्डमध्ये जायचा.
हम्म. हम्म.
मी पोहरे गावातून जेव्हा नाशिकमध्ये आलो माझ्या भावाला सांगून, नाशिकमध्ये मी कंपनीमध्ये काम केलेलं आहे आणि जॉब करत असताना मला एक पहिलं जॉब करत असताना मला एक चान्स मिळाला.
हम्म. हम्म.
अजय माळी या यूट्यूब चॅनलवरती मी पहिलं गाणं केलं होतं, जे की नाही करमत नाही म्हणला लागेल.
हम्म.
ते पहिल्याच गाण्याला मला चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे तिथे.
हम्म.
आणि त्यानंतर मला कळालं की खानदेशमध्येही दर्दी आशिक पण खूप आहेत असं.
बर. हा.
तर ते सॅड सॉन्ग होतं आणि त्या गाण्याला खूप जास्त म्हणजे जसं की जे नाचो गाणे असतात आमच्या भाषेतले ते तर सगळीकडे फेमस होतातच, पण सॅड सॉन्ग सुद्धा खूप चालतात आत्ताच्या याच्यात.
हा. हो हो हो.
तर ते गाणं माझं पहिलंच होतं आणि खूप चाललेलं ते.
हम्म. हम्म.
जेव्हा मी चॅनलची सुरुवात केली माझ्या स्वतःच्या नावाने, सिंगर Bhaiya More म्हणून माझं युट्यूब चॅनल आहे, त्यासाठी तर पैसा लागतो प्रोड्यूस करण्यासाठी किंवा काही गोष्टींसाठी.
हा हा. हम्म. हा. हम्म.
माझ्याकडे काहीच नव्हतं. मी जॉब करणारा मुलगा आहे की मला 8-9 हजार रुपये पेमेंट होतं. बॉश कंपनीमध्ये मी हेल्पर म्हणून काम केलेलं आहे, साफसफाई, वॉशरूम क्लिनिंग वगैरे असे काही वॉशरूम होते तिथे, तर ते क्लिनिंगचे कामं मी केले तिथे बॉश कंपनीमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते 8 घंटे काम करून मला 8-9 हजार रुपये पगार मिळत होता.
हम्म. हम्म.
तर त्यामध्ये मी घर चालवू शकतो की हे काम करू शकतो.
हम्म.
तर मी भावाची एकदा परमिशन घेतली की मला म्हणलं 2 महिने चान्स दे, मी ह्या कामात मला थोडासा रस आहे, मी करू शकतो याच्यात काहीतरी.
हम्म. बर.
कारण की माझे पहिलं गाणं चालले त्यामुळे मला थोडंसं कॉन्फिडन्स आला होता की या कामाबद्दल.
हम्म. हम्म.
तर मी करत गेलो पुढे.
हम्म.
भावाने सांगितलं की ठीक आहे, तुला 2 महिन्याचे मी देतो, तू कर तुझ्या कामामध्ये.
हम्म. हम्म.
तर माझा सगळ्यात मोठा सपोर्टिव्ह मी भाऊच मानतो.
हम्म.
तेव्हापासून प्रत्येक गोष्ट मी भावालाच सांगत असतो. आणि जे मी आयटम न लगीन गाणं रेकॉर्डसाठी गेलो तर ते रिलीज झाल्याच्या नंतर पण त्यालाही खूप सारं म्हणजे 10-1 मिलियन ते आहे, मस्त चांगला सपोर्ट मिळाला त्यानंतर.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला वाटलं की मी याच्यात म्युझिकमध्येच करिअर करेल असं
करायला पाहिजे असं. बरं, आता आपण तुझ्या जर्नीबद्दल बोलत होतो तेव्हा तू सांगितलंस की तू वॉशरूम क्लिनिंग म्हणा किंवा असे सगळं काम तू त्यावेळेस केलेलं आहे. म्हणजे ऑब्व्हियसली ती परिस्थिती होती तशी की तुला ते करावं लागलं.
करावं लागलं. येस,
पण जेव्हा आपण असं काहीतरी काम करत असतो ना, मला असं कोणतं काम छोटं किंवा मोठं असं नाहीच म्हणायचंय, पण त्यावेळेस आपल्याला आपण बऱ्याच गोष्टींमधून जात असतो. मेंटली म्हण की आपण हे करतोय, त्यासोबत आपल्याला आपली जी कला आहे ते सुद्धा, आपला जो छंद आहे त्यात पण पुढे जायचंय.
बरोबर.
मग ते एक मेंटली एक मोठं Struggle असतं किंवा म्हण एक फाईट करत असतो आपण की कसं करायचं हे नेमकं. त्या जर्नीबद्दल मला सांग ना, म्हणजे तू कसं केलंस ते डील कसं केलंस या सर्वांसोबत?
डील तर जसं की तुम्हाला सांगितलं भावासोबत बोललो आणि मला स्वतःला असं वाटलं की मी गाणं गाऊ शकतो.
हम्म. हम्म.
प्रत्येक जण आजकाल म्हणत असेल की कोणी वॉशरूम मध्ये कोणी आंघोळीसाठी जातं काहीसाठी, तर नॉर्मली आपण गुणगुणतो तर आवाज इको होतो बाथरूम मध्ये.
हम्म. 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 हा हा हा.
तर तिथे मला वाटलं, आणि जे लोक ये जा करत होते कंपनीतले, मी जरी क्लिनिंग बोर्ड जरी बाहेर लावून ठेवलं असायचं तरी हा वॉशरूम मध्ये, तर त्या लोकांना इथे आवडत होतं.
हा. हा, म्हणजे तू तिथे गुणगुणायचास असं? बर. बर. हा.
जर मी कधी माझा मूड ऑफ असला तर मी करत नव्हतो, तर ते लोक मला स्वतः सांगायचे की आज काय रे शांत शांत तू गाणं नाही गाते का असं.
हा. हा.
तर असे किस्से झालेत तिथे.
हा. आणि ही गाणी कोणती जी तू गायचंस, तू स्वतः लिहिलेली की असं दुसरे?
स्वतः कंपोज केलेली म्हणजे मी केलेली गाणी.
बर बर. हा.
तर फायर ब्रिगेडचे काही माझे चांगले मित्र होते त्या बॉश कंपनीमधले, तर त्यांनी पण मला खूप जास्त सपोर्ट केला होता त्या गोष्टीसाठी की तू कर, तुझ्यात ऐकायला तू स्वतः लिहिलेले आहेत म्हणून तू कर असं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
हिंदी गाणे तर ते तर आवडीचे असायचेच, पण मी स्वतः लिहिलेले कंपोज केलेले गाणे पण मला त्यांना ऐकून दाखवायचं.
हं.
तर त्यांनी सांगितलं की तू कर, तुला काही मदत वाटली तर आमच्याकडून घे. तर मग मला एक तिथून थोडा सपोर्ट मिळाला.
हां, हां.
घेतला तर नाही, पण ते जे बोलले तो खूप सपोर्ट भेटला असा.
हं. तेवढंच खूप होतं त्यावेळेस. नक्कीच, नक्कीच. बरं, आता हा झाला तुझा प्रवास कसं सुरू झाला आहे. मला हे जाणून घ्यायचंय की एक टर्निंग पॉइंट तुझ्या लाईफमधला कोणता होता, की एक असं गाणं ज्याने खूप प्रसिद्धी पण दिली आणि तुला त्यावेळेस असं झालं की आता मला मागे वळून इथून पुढे पाहायचंच नाहीये, हेच मी कंटिन्यू करतोय, असं कोणतं गाणं होतं?
आयटम न लग्न नंतर परत एक गाणं होतं, म्हणजे मी लगातार एक एक गाणं असे दिलेत की एक नाही करमत नाही म्हणला का ते जे गाणं होतं तेही 10 एक मिलियन आहे.
हं. हं.
आयटम न लगन मा हे पण 15 मिलियन गाणं आहे आता.
हं.
आणि त्यानंतर एक गाणं परत एक रिलीज केलं होतं, या समोरला वट्टावर मी बसस रे दिनभर, मी गाव गल्ली नाशिक ती मोठा घरणी पोरा.
हं, हं.
तर ही लोकांचं मन जिंकून गेलं होतं हे गाणं.
हं, हं.
तर तेही गाणं 20-25 मिलियन आहे आता युट्यूबवरती पाहिलं तर.
हां. हां.
आणि त्यानंतर लगेचच एक गाणं रिलीज केलं होतं परत, कर्मन लगन हे लग्न सीझन मध्येच केलं होतं आम्ही.
हां, हां, हां. जे प्रचंड लोकांनी डोक्यावर घेतलेलं आहे. हां.
तर हे गाणं मी स्वतःच लिहून कंपोज वगैरे केलेलं आहे. तर मला म्हणजे वाटलंच नव्हतं की खानदेशमध्येही चालेल असं.
हं.
एक जनरल मी एक विषय घेऊन लिहून घेतलेलं ते गाणं, की एका मी विषय ऐकायचो आधी की मुलगी मिळत नाहीये किंवा मुलं वैतागलेले आहेत, ते कुठल्या ना कुठल्या शब्दातून आई वडिलांना कसं तरी सांगतात नाही का, आडवं तिडवं बोलून की लग्न करायला पाहिजे, किंवा मित्र मित्र बसून की यार मुलगी भेटत नाही, मी एवढ्या वर्षाचा झालो, असं मित्रांमध्येही गप्पा चालतात.
हां. हां. बरं. हं. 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 हं, हं.
तर हे काही विषय नोटीस करून मी त्यावर गाणं केलं होतं की त्याच्यातला एक अंतर आहे की आई आई म्हणजे आमच्या खानदेशमध्ये माडी म्हणतो आम्ही त्या गोष्टीला त्यांना.
हां. हं. हं. बरं. हां, हां.
तर मुलगा असं आईला सांगतो की माडी दमस तू काम करी करी, देखात नाही माडी ते मनावरी, बशी बशी संतीले काम सांग जो, मनी बायको ना जुवर लेजो मजा मारी, मनी बायको ने आत्म्या बाकरी खायजो कर मन लगन, माडी वहू तुले येई जाई कर मन लगन.
क्या बात!
जर तू काम करते तर तुझं काम घेणारी एक तुला सून येऊन जाईल, तुला स्वयंपाक करायची गरज राहणार नाही, घरातले काम सगळं ती करेल, तू बसून तिला मस्त काम सांग.
हां. हां. हं.
तर या त्याचे शब्द होते त्या गाण्यातून.
क्या बात है! बरं, जेव्हा हे गाणं प्रचंड व्हायरल झालं आणि लोकांचा सगळ्या क्षेत्रातून तुला खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्यावेळेस येत असेल, तेव्हा नेमकं तुला काय वाटत होतं? म्हणजे त्यावेळेसच्या भावना काय होत्या?
इथून मागचे जे गाणे केले तिथपर्यंत तर फक्त लोक कॉल करून बोलायचे की तुमचे गाणे ऐकतो बरं का, छान असतात वगैरे.
हं. हां.
पण हे गाणं जेव्हा केलं तर त्यानंतर मला बऱ्याच लोकांनी शोसाठी बोलवलं, टेस्ट शो केले त्यानंतर.
हां. हं. हं.
आणि असंच सहसा आत्तापर्यंत खानदेशमध्ये मी पाहिले की सहसा मी मोठा की नाही करत आहे, पण जे फेस करतोय ते की आत्तापर्यंत जे खानदेशमध्ये पाहिले की सिंगर लोकांना कोणी ओळखत नाही जास्त.
हं. हं. हां, हां.
हम्म.
ज्यांनी ऍक्ट केला, जे नाचलेत पडद्यासमोर वगैरे, तेच लोकांना जास्त ओळखतात.
हम्म. त्यांना जास्त ओळखलं जातं. हम्म.
आणि आमचे गाणे पाहिले जातात 3 जिल्ह्यांमध्ये,
हम्म.
धुळे, जळगाव, नंदुरबार.
हम्म. हम्म.
आता नाशिक, मुंबई इकडे हे आम्ही कव्हर करत आहेत इकडे.
हे पोहोचलेले आहेत. हो हो हो, नक्कीच. हं.
तर आता ते मी जे हिरो लोकांना जे प्रतिसाद मिळतो तो आम्हालाही मिळतो, सिंगर लोकांनाही, तेही आम्हाला बोलतात, म्हणजे सेल्फीसाठी असो की शोजसाठी असो, जे हिरो लोकांना मिळतो तोच आम्हालाही मिळत आहे आता ते, तर चांगलं वाटतं.
हम्म. हम्म. क्या बात है. क्या बात है, क्या बात है. बरं, प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यामध्ये त्यांचे जे फॅन्स आहेत म्हणूया आपण, किंवा जे त्यांना सपोर्ट करत असतात ते खूप महत्वाचे असतात. म्हणजे आज मी पण जेव्हा सोशल मीडियावर कोणता व्हिडिओ टाकते त्याच्यावरती मला जे कमेंट्स येतात, जे पॉझिटिव्ह कमेंट्स येतात ते माझ्यासाठी खूप महत्वाचे असतात. तर तुझ्या लाईफमध्ये असं एखादं कमेंट म्हण किंवा असं एखादं कौतुक तुला आजपर्यंत लक्षात राहिलंय आणि त्याने खूप प्रोत्साहन दिलंय की अजून मला काम करायचंय?
बरोबर आहे. काही लोक खानदेशातलेच, जसे महाराष्ट्रातले विदेशात गेलेत तसे खानदेशातले बरेचसे गेलेत.
हम्म.
खानदेश हा महाराष्ट्रातलाच एक भाग आहे आणि तिथले काही लोक पण विदेशात गेलेत आणि तिथून मला एकदाच नाही की बऱ्याचदा वेगवेगळ्या ठिकाणून कमेंट आल्यात.
हम्म. हम्म. हम्म.
मला ते इंग्लिश कळाली नाही, कारण की माझं शिक्षण झालंय 8वी, तर मी भावाकडून वाचून घेतलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा अर्थ असा होता की भावा थांबू नकोस, तुझे गाणे आम्ही बाहेर देशात राहून ऐकत आहोत आणि एन्जॉय करत आहोत, तर तू पुढेही आपल्या भाषेचं नाव खूप पुढे नेशील ही तुझ्याकडून अपेक्षा करत आहोत.
हा. क्या बात है. क्या क्या बात है.
तर मला ते न्यायचं आहे अजून पुढे खूप जास्त.
क्या बात आहे. म्हणजे ते लाईफ टाईम तुझ्या लक्षात राहिले असं म्हणायला हरकत नाहीये.
हो, येस.
बरं, आता मला तुझ्या दुसऱ्या गाण्याकडे यायचंय, जे प्रेक्षकांनी अगेन खूप डोक्यावर घेतलं, ते म्हणजे झुमकावाली पोरं. म्हणजे मला तुला एक किस्सा सांगायचा आहे की माझ्या मामाची मुलगी आली होती माझ्या घरी आणि तिला खूप आवडतं असं रील्स बनवायला म्हण किंवा व्हिडिओज बनवायला खूप आवडतं. तर ती दिवसभर माझ्या मागे लागली होती की मला याच गाण्यावरती रील बनवायची, तू बनव. तर मला डान्स वगैरे तसा करता येत नाही, तर मी तिला नाही नाही म्हणते, पण तिचा तो हट्ट होता की नाही तू कर, मला याच गाण्यावर करायचंय. तिने माझ्याकडून ती रील करून घेतली. त्यानंतर ती तिच्या स्कूलमध्ये गेली, तिथे सुद्धा ती त्या गाण्यावरती नाचली आणि अजूनपर्यंत ती कधी पण तिला म्हटलं ना तुझं आवडतं गाणं कोणतं, हेच. बरं, आता तिचं तर आहेच, पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये म्हण किंवा भारतामध्ये हे सॉन्ग एवढं उचलून धरलं गेलं. मला एकंदरीत या सॉन्गची पूर्ण जर्नी ऐकायची की कसं सुचलं, मग ते एक्झिक्यूट कसं झालं आणि प्रेक्षकांचा जो रिस्पॉन्स आला एकंदरीत.
हे गाणं दोघं मिळून लिहिले, ज्यात ऍक्ट केलं विनोद कुमावत यांनी आणि मी.
हम्म. हम्म. हम्म.
तर मुकडा अंतरापर्यंत तर ठीक होतं, करून झालेलं होतं विनोदाला की याच्यात अजून आपल्याला म्हणजे पूर्ण मेल सॉन्ग होतं ते पूर्णच्या पूर्ण.
हम्म. बर.
तो बोलला की याच्यात आपल्याला फिमेल ऍड करायची लास्टमध्ये, तर काय नवीन करता येईल असं.
हा. हम्म.
तर त्यामध्ये मी एक दोन नाव यूज केलेत, मस्तानी आणि बाजीराव.
हम्म. हम्म.
जरी ते साधे भोळे असतील, खानदेशातले असतील, म्हणजे आपण गाणं लिहिताना मी तर त्यांना एक मी मानतो त्या गोष्टी, म्हणजे मी स्वतःला उभं करून देतो की मी कसा असेल आणि मी काय विचार करतोय स्वतःबद्दल असं.
हम्म.
तर तिथे त्या कडव्यामध्ये असं आहे की मस्तानी मन नावस तूच मना बाजीरावस, जरी आपण खानदेशातले आहोत, एक गरीब कुटुंबातले असले तरी एक राजा राणीचं ते स्वप्न बघत आहात.
हम्म. हा, नक्कीच.
तर ते थोडक्यात मांडून दिले आणि ते खूप जास्त लोकांना आवडलं. आणि प्रत्येक गाण्यासारखं बनवून टाकून द्यायचंय, त्यामुळे ते फक्त की काय करता येईल गाण्यामध्ये काय, आणि त्यात चार चांद लावलेत.
हा. हा.
म्हणजे आमचे जे म्युझिक डायरेक्टर आहेत समीर सर, यांच्याकडे आम्ही नेहमीच काम करत असतो आणि ते आम्हाला नेहमीच सांगत असतात की कोणतं गाणं कशा पद्धतीने, काही गोष्टी कंपोजमध्ये असो की शब्दांमध्ये असो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांच्यामुळे की खानदेशमधले बरीचशी गाणी आज चांगल्या लेवलवर आणि म्हणजे तुम्हाला जे क्लीन ऐकू येत आहेत, मास्टर असो की काय असो, तर ते खूप चांगले ऐकू येतात आजकाल.
खरंय. खरंय. खरंय.
तर त्यांनीही खरंच खानदेशासाठी खूप चांगली गोष्ट केली.
नक्कीच. बरं, एक झुमकावाली पोराची एक झलक होऊन जाऊ दे ना.
तुम्हाला कुठलं कडवं आवडतं त्याच्यातलं?
पहिलं कडवं जे आहे तेच आवडतं मला, तेच घेऊयात आपण.
बरं. हाय झुमका, हाय झुमका, हाय झुमका वाली पोर, हाय नदी थडीले चालनी, हाय झुमका वाली पोर, हाय नदी थडीले चालनी, नदी थडीले चालनी, हाय नदी थडीले चालनी, मना राग्या वाघ्यानी जोडी, पाणी पेवाली ती थडी चालनी, हाय झुमका वाली पोर, हाय नदी थडीले चालनी.
क्या बात, क्या बात आहे, क्या बात आहे, सुपर्ब सुपर्ब. बरं, तू उत्कृष्ट सिंगर तर आहेसच, त्याचसोबत तू आर्टिस्ट सुद्धा आहेस, तू ऍक्ट सुद्धा केलेला आहे, तू म्युझिक कंपोज सुद्धा केलेलं आहे. ही वेगवेगळी क्षेत्र म्हण एकच आहे पण वेगवेगळी कामं आहेत. तर ती एकंदरीत जर्नी कशी होती किंवा सिंगर वरून आर्टिस्ट व्हावं असं सुद्धा का वाटलं?
मी सचिन सरांनाच बघून शिकलोय आतापर्यंत. मी ही फील्ड पण चूज करत मी आधी सांगायचं विसरलो, तर त्यांना बघूनच मी बघतोय.
हा. हा.
त्यांचं आधीचं एक गाणं पाहिलं होतं मी, सावन महिना मा.
हम्म. हा हा हा.
आधी तर खानदेशी गाणी मी बरेचसे ऐकलेत, त्यांना समजून घेतलंय त्या गाण्यांना मी.
हा. हा.
पण सरांचं जेव्हा जे गाणं आलं ते तर महाराष्ट्रभर हिट झालं, सावन महिना सगळ्यांना माहिती आहे.
हम्म. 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 हम्म.
तर ते गाणं बघून मलाही वाटलं की मला आवड होती, तर मला तिथून जास्त आवड अशी निर्माण झाली की मी करायला पाहिजे काहीतरी इथं असे.
हा.
तर त्यांचा ऍक्ट आहे, सरांचा जो ऍक्ट बघून म्हणजे त्यांची जी अदा आहे ना प्रत्येक वेळेस, त्यांचं कोण इन्स्पिरेशन आहे मला नाही माहिती, पण माझं <laughs> इन्स्पिरेशन तेच आहेत सर आहेत.
हम्म. तेच माझा पुढचा प्रश्न होता की ते एक इन्स्पिरेशन आहेत म्हणजे तुझ्या लाईफमध्ये.
हो,
बरं, आज एवढी Success जेव्हा मिळते, एवढं यश जेव्हा मिळतं, तेव्हा ऑफकोर्स आपली मेहनत त्या मागे असते, आपल्या टीमची मेहनत त्या मागे असते. पण आज जर तुला या यशाचं श्रेय कोणत्या एका व्यक्तीला द्यायचं असेल की त्या व्यक्तीची थ्रू आउट जर्नी मला मदत झाली किंवा कोणती ॲडवाईस किंवा मोटिवेशन मिळालं, तर ती व्यक्ती कोण असेल ज्याला तुला हे श्रेय द्यायचं असेल?
माझा मोठा भाऊ
भावाने ह्या थ्रू आउट जर्नीमध्ये खूप हेल्प केलेली आहे.
खूप खूप म्हणजे प्रत्येक गोष्टीत मला सपोर्ट केलेला आहे. म्हणजे मी काही नसताना त्यांनी जो विश्वास ठेवलाय माझ्यावरती आणि आतापर्यंत जो पाठीमागे आहे तर त्याचा हात अजूनही तसाच आहे आणि इथून पुढेही असेल असं अपेक्षा भावाकडूनही करतो.
नक्कीच नक्कीच. बरं, आज महाराष्ट्रभरामधून ऑडियन्स पाहतंय आणि सगळे मराठी ऑडियन्स आहेत, बरीच युवा पिढी पण आहे ज्यांना कुठे ना कुठेतरी पुढे जायचंय, पण मे बी त्यांना ते मोटिवेशन मिळत नाहीये किंवा तो एक पहिला ब्रेक मिळत नाहीये. त्या सगळ्यांना तुला काही सांगायचं असेल तर काय असेल?
आजकाल सोशल मीडिया थ्रू बरेचसे असे काही गोष्टी आहेत की त्याच्यावर आपण काही ना काही करून आपण ब्रेक मिळू शकतो. बऱ्याचशा रील स्टार आहेत आज की त्यांचे चांगले रील्स व्हायरल झाल्याच्या नंतर एक रील व्हायरल झाला की त्यांना उचलून घेतात, कुठेतरी काम मिळतं. तर काही ना काही केलं पाहिजे, तिथून मिळतच.
नक्कीच. म्हणजे काम करत राहिलं पाहिजे, डिमोटिवेट नाही राहिलं पाहिजे, हे मेसेज तू देतेस.
येस, काम करायला पाहिजे. हा, बसून तर कोणालाच असं घरी बोलवायला येत नाही कोणी की तू करतो की चला असं.
हा, नक्कीच नक्कीच नक्कीच. बरं, मला एक शेवटचा प्रश्न घ्यायचा आहे की या थ्रू आउट जर्नीमध्ये तुमच्या एखादी अशी गोष्ट किंवा एखादी अशी शिकवण जी मिळाली आहे आणि ती तुम्हाला मिळाली आहे आणि ती प्रेक्षकांपर्यंत पण पोहोचवायची आहे की मी हे शिकलोय माझ्या जर्नीमधून, ते काय असेल?
मी आधीही बोललो तुम्हाला की माझं शिक्षण जरी 8वी झालंय तर प्रत्येक माणसामध्ये माझ्यासारखं काही ना काही कला असते. जरी आपलं कुठे मन नसेल लागत तर आपण जी कला आहे त्याच्यावर फोकस करून आणि आपलं आयुष्य खरोखर त्याच्यात घडवू शकतो.
क्या बात आहे, क्या बात आहे. बरं, आता वेळ झाली एका गेमची. तर आपल्या दोघांसमोर ह्या चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत, याच्यापैकी एक चिठ्ठी उचलायची आहे आणि त्याच्यामध्ये जोही शब्द आहे त्यावरून गाणं गायचंय.
अरे वा, गाणंच गाऊन घ्यायचं.
सो रेडी? हा, गाणंच गाऊन घ्यायचंय आपल्याला आज. <laughs> चला, पहिलं.
डार्लिंग.
डार्लिंग.
डार्लिंग वरून तर 2-3 गाणे आहेत.
हा
जे आमचे खानदेशचे सुपरस्टार सचिन कुमाव त्यांनी ऍक्ट केलाय त्या गाण्यामध्ये, तर ते गाणं मी तुम्हाला ऐकवतो.
हा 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 हा.
मनी क्युटी ब्युटी डार्लिंग, तू ना मागे मनी ड्युटी डार्लिंग, चाया करस तू नॉटी डार्लिंग, तुले देसू मी फ्रुटी, तू ना बिगर मन मन कोटेच लागत नाही, मनी डार्लिंग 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 सोना डार्लिंग.
क्या बात है, क्या बात है. खूप सुंदर गाणं होतं ते. मला थोडक्यात त्या गाण्याबद्दल सांग ना की म्हणजे ते कसं सुचलं, त्याची पूर्ण प्रोसेस कशी होती?
ऍक्च्युली ते गाणं मी लिहिलेलं नाहीये, ते गाणं दीप्तेश आमच्या जळगावचेच आहेत मित्र, त्यांनी लिहिलेले आहे आणि ते मी थोडं कंपोज करून आणि माझ्या पद्धतीने गायलेले आहे.
हा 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 हा.
ते असं आहे.
नक्कीच नक्कीच. बरं, आता मला पुढचं गाणं आणि त्या गाण्याची जर्नी पण बघायची आहे. सो नेक्स्ट.
नक्कीच परत चिठ्ठी उचलू.
हा हा.
क्या बात आहे, आज तर सचिन सर छा गए हमारे.
काय आलंय? <laughs>
जोगन हे गाणं माझ्या चॅनलवरती, हे गाणं सचिन सर आणि मी लिहिलेलं आहे आणि याच्यात ऍक्ट मीच केलाय स्वतः, म्हणजे मी हिरो पण आहे थोडक्यात, असं मला सांगायचं आहे याच्यात.
जोगन. हा हा, ओके. हे गाणं ऐकायचंय.
तू न हसन हसन वाटस गोडव, तुला ली देसू पाय म चांदीन जोडव, मी तू नाच मी तू नाच मी तू नाच वसुये साजन बन मनी जोगन तू.
क्या बात आहे, क्या बात आहे. बरं, या गाण्याबद्दल मला थोडंसं सांग ना, एकंदरीत ही जर्नी कशी होती या गाण्याची?
या गाण्याची जर्नी खूप छोटीशी होती. छोटीशी अशी की सचिन सर आणि आम्ही नेहमीच कॉलवर संध्याकाळी 1-2 दिवस झाला तरी आम्ही 1-1 तास बोलत असतो.
हम्म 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 हम्म
तर त्यामध्ये एखादा शब्द जर आम्हाला आवडला तर त्यावर आम्ही गाणं लिहित बसतो मग त्यावरती.
हा हा,
<laughs> तर हे गाणं लिहिता लिहिता आधी झालं होतं सरांसाठी लिहायचं होतं हे गाणं, मग आम्ही त्यावर लिहित होतो.
बर, हा.
त्यानंतर माझं त्या गाण्यावरती मन फिरलं तर सरांना बोललो की हे गाणं मी घेणार <laughs> तुमच्याकडून.
<laughs>
जर मला काही गोष्ट लागत असली त्यांच्याकडून तर मी हक्काने घेतो.
हा हा. मग तू याच्यामध्ये ऍक्ट पण केलेलं आहेस तू म्हणालास तसं.
आणि हो
मग तू हे पहिलं गाणं होतं ज्याच्यामध्ये ऍक्ट केले पहिल्यांदा, की या आधी केलं होतंस तू?
नाही, याआधीही 2-3 गाणी मी केलेत काही, पण माझा सिंगिंगवर जास्त फोकस आहे.
अच्छा, बरं बरं बरं. आता अजून एक गाणं आपल्याला ऐकायचंय. सो एक चिठ्ठी.
दिवाना.
दिवाना.
हे गाणं असं आहे की माझे एक स्वप्न होतं स्वतःचं की माझी तेव्हा स्टार्टिंग होती आणि थोडंसं Success मिळाल्याच्या नंतर माझं असं स्वप्न होतं की मी सचिन सरांच्या यूट्यूब चॅनलसाठी एखादं गाणं गायलं पाहिजे.
वा वा, मस्त. हा.
तर त्यांना काय आवडेल काय नाही, तर आधी पण 2-3 गाणे मी त्यांना दिले होते, पण
हम्म
ते काही रिजेक्ट झालेत.
हम्म
मी काय बेस्ट देऊ शकतो तर त्यांना विचारतो, सर मी तुम्हाला गाणं टाकलेलं आहे ते ऐकून मला सांगा. तर त्यांनी हे गाणं चूज केलं होतं दिवाना.
हम्म. हा
तर हे मी तुम्हाला थोडक्यात ऐकवतो.
हा.
याच्या शूटला पण मी गेलो पहिल्यांदा आणि पहिल्यांदा मी सरांना फेस टू फेस पाहिलं होतं तिथे.
हम्म हम्म.
तर मी पाहिलं तर भल्ले असं उंच माझ्या समोर आले तिथे.
क्या बात है.
मी स्टुडिओमध्ये त्यांचा वेट करत होतो तेव्हा.
<laughs> हा, क्या बात है.
तर मजा आली ती शूटच्या वेळेस. इथे 2 लाईनी मी तुम्हाला ऐकवतो.
हा.
ओ पाणी भरेल जरी रास मना घर, तुले देखा साठ मी येस नळवर, तुनी स्माईल देखा साठे हाव जीव मन तडपय, तुनी स्माईल देखा साठे हाव जीव मन तडपय, प्यार मी कर तुला, तू ना दिवाना वैना य, प्यार मी कर तुला, तू ना दिवाना वैना य.
क्या बात है, क्या बात है. Thank you so much. खूप खूप मजा आली तुझ्याशी गप्पा मारून आणि बरंच काही शिकता सुद्धा आलं आणि बरंच काही इन्स्पिरेशन सुद्धा मिळालेलं आहे.
Thank you.
So thank you so much. बरं, बजाओ रेडिओच्या टीम कडून तुला एक छोटीशी भेटवस्तू. बरं, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आणि अजून कोणाला तुम्हाला या पॉडकास्टवरती पाहायला आवडेल हे सर्व आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तोपर्यंत पाहत रहा Bajao Radio.